गरगट्टी म्हणलं की बऱ्याच जणांची तोंडं वाकडी होतात, पण ही भाजी बघा काय मस्त रंग आलाय, छान एकसंध भाजी झालेली आहे. दिसायला सुद्धा भारी लागते, चवीला सुद्धा भारी आहे. आपली पारंपरिक रेसिपी आहे, करायला सोपी आहे, फार काही झंझट नाही आहे. मस्त भाकरी असेल, भात असेल, कशासोबत पण खा. नमस्कार यूट्यूबकर, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत माझ्या आईच्या पद्धतीने शेपू चुक्याची गरगट्टी. याला बरेच जण गरगट्टी म्हणतात, कुणी शेपू चुक्याची पातळ भाजी म्हणतं किंवा कुणी फदफद म्हणतं. तुमच्याकडे काही वेगळं नाव असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. पण ही रेसिपी करायला खूप सोपी आहे, चला करूयात. तर शेपू चुक्याची गरगट्टी किंवा बऱ्याच जणांकडे शेपू चुक्याची पातळ भाजी म्हणतात. ही भाजी करायला सोपी आहे, फक्त 10 साहित्य लागतं. साहित्य काय लागणार आहे ते आधी बघूयात. तर इथं मी घेतला आहे बारीक चिरलेला शेपू. शेपूची जी मध्यम आकाराची जुडी असते ना, त्याची अर्धीच जुडी मी घेतलेली आहे. स्वच्छ धुतली आणि बारीक कापून घेतली आहे. वाटीने म्हणाल तर 4 वाट्या शेपू आहे बारीक चिरलेला. त्याच्यासाठी 1.5 वाट्या आंबट चुका घ्यायचा आहे, तो सुद्धा मी स्वच्छ धुतला आणि बारीक चिरून घेतला आहे. आंबट चुका बऱ्याच जणांना समजत नाही, तर ही झाली आंबट चुक्याची पानं. फक्त पानं पानं घ्यायची, धुवायची आणि चिरायची. 4 वाट्या शेपू, 1.5 वाटी आंबट चुका. त्यासाठी इथं मी पाव वाटी हरभऱ्याची डाळ आणि पाव वाटी शेंगदाणे स्वच्छ धुतले आणि अर्धा तास भिजत ठेवलेत. पाव वाटी बेसन लागणार आहे. भाजीसाठी साधं सोपं वाटण करायचं आहे. त्यासाठी घेतलं आहे 1 चमचा जिरं, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या आणि फोडणीसाठी लागेल थोडासा हिंग, पाव चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ. बस एवढं साहित्य लागणार आहे. तर ही भाजी करण्याच्या आधी आपल्याला पहिल्यांदा शिजवून घ्यायची आहे. तर भाजी आपण शिजायला घालायची आहे, पण आपण कुकरमध्येही घालू शकतो, पण आता पारंपरिक पद्धत आहे, चव अजून मस्त यावी म्हणून इथं मी पातेल्यामध्ये शिजायला घालणार आहे. आता भाजी पहिल्यांदा शिजवून घ्यायची आहे. इथं मी पातेल्यात घेते आंबट चुका. आणि तुम्हाला जर वाटलं की भाजी अजून थोडीशी आंबट पाहिजे तर चुक्याचं प्रमाण वाढवू शकता. यामध्ये शेपू घालायचं आहे, भिजवलेली हरभऱ्याची डाळ घालायची. बरेच जण याला तुरीची डाळसुद्धा वापरतात, जे तुम्हाला आवडतं तसं तुम्ही वापरू शकता. आणि भिजवलेले शेंगदाणे. आता यामध्ये घालायचे पाणी. आता लक्षात घ्या, पाणी खूप घालायचं नाही. इथं मी साधारण एक अर्धा ते पाऊण ग्लास पाणी घालतीये, कारण आपण इथं सगळ्या पालेभाज्या घेतल्यात ना, तर त्या पालेभाज्यांना सुद्धा स्वतःचं पाणी सुटतं, त्यामुळे खूप जास्त पाणी घालायचं नाही. अगदीच लागलं तर परत वाढवू शकतो, पण आधीच खूप पातळ व्हायला नको. आता याला मी मिक्स करून घेतलंय. गॅस मोठा करूयात आणि या पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे.
तर पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण याचं साधं सोपं वाटण करायचं आहे. तर तुम्ही मिक्सरमध्ये करू शकता, इथं मी खलबत्त्यात करते म्हणजे अजून मस्त चव येईल. आता खलबत्त्यामध्ये घेऊयात लसूण. लसूण आपण जेवढा जास्त घालतो ना तेवढी भाजीला चव मस्त येणार. त्याचबरोबर घालायची हिरवी मिरची, जी तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, आणि जिरं. आता यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूयात, म्हणजे खलबत्त्यात ते व्यवस्थित कुटलं जातं. आणि याला जाडसर कुटून घ्यायचं आहे. तुम्ही जरी मिक्सरवर कुटणार असाल ना तरी जाडसरच कुटा, एकदम बारीक अशी पेस्ट करू नका. तर आपलं मस्त वाटण तयार झालेलं आहे आणि असा घमघमाट सुटला आहे जिरं, लसूण आणि मिरचीचा. आणि हे बघा, असं जाडसर वाटण कुटायचं, एकदम बारीक करायचं नाही, ती मजा येत नाही बारीक वाटणामध्ये. तर आपलं वाटण तयार झालं आहे आणि दुसरीकडे यालासुद्धा बघा मस्त उकळी आलेली आहे. भाजी अजून शिजली नाही पण आपल्या भाजीला असा उकळी आलेली आहे. आता गॅस कमीच करायचा आहे. याच्यामध्ये अशी पळी आडवी लावायची आणि याच्यावर असं अर्धवट झाकण ठेवून भाजी मंद आचेवर शिजून द्यायची. पाहिजे तर 1-2 वेळामध्ये हलवून घ्या, म्हणजे मग भाजी एकसारखी शिजली जाते. फार वेळ लागत नाही, एक 7 ते 8 मिनिटामध्ये भाजी आरामात शिजेल. तुम्ही कुकरमध्ये करताय ना तर आपला डाळ भाताचा कुकर लावतो ना तसं भाजी आणि भाताचा कुकर लावायचा आणि 3 शिट्ट्या करायच्या, अगदी मस्त भाजी शिजते. तर एक 7-8 मिनिट लागतील, मंद आचेवर भाजी शिजवून घेऊ. मग त्यानंतर बघायला गेलं ना तर अगदी 5 मिनिटात भाजी तयार होते. तर एक 7 ते 8 मिनिट झालेली आहेत. आपण एकदा भाजी कशी शिजली आहे ते चेक करू. मस्त रटरट आवाज येतोय. आणि भाजी बघाल ना तर आपण काय करायचं, असं थोडंसं पळीने मॅश करून बघायचं. आंबट चुका अगदी पटकन शिजतो पण शेपू शिजत नाही. हे बघा शेपूसुद्धा छान शिजला आहे. एक शेपूचं देठ आपण फक्त चेक करूया. तर बघा शेपूसुद्धा छान असा शिजलेला आहे. गॅस करायचा आहे बंद. आता आपण काय करायचं, हे झाकण याच्यावर असंच ठेवायचं आणि याला गाळून घ्यायचं. हे झाकण असं थोडंसं अर्धवट करून याला गाळून पाणी वेगळं करायचं. जेवढं शक्य होईल तेवढं पाणी काढायचं, अगदी काही सगळं काढत बसण्याची गरज नाही आहे. त्यातलं पाणी काढून घेतलंय. आपल्याला फक्त काय आहे की अशी कोरडी भाजी पाहिजे, म्हणजे ती व्यवस्थित घोटता येते. पाणी असेल तर नीट घोटता येत नाही. आता यामध्ये घालायचं आहे बेसन. बेसनाऐवजी आपण ज्वारीचं पीठ घातलं तरी चालेल. बेसन घालायचं आणि रवीने याला चांगलं असं घोटून घ्यायचं, असं छान गरगटून घ्यायचं. म्हणून या भाजीला गरगट्टी असं म्हणतात. काही जणांकडे फदफद म्हणतात, कारण ते उकळताना असा मस्त आवाज येतो ना तसा, त्यामुळं. किंवा काही जणांकडे पातळ भाजी म्हणतात. तर याला असं चांगलं घोटून घेऊ. बेसन किंवा ज्वारीचं पीठ किंवा बाजरीचं पीठही वापरू शकतो. ते घालण्याचं कारण म्हणजे भाजी अशी छान मिळून येते, एकसंध होते. कारण शेपू वगैरे भाज्या अशा मिळून येत नाहीत ना, मग बेसन चांगलं काम करतं आणि चवही वाढवतं. मस्त अशी भाजी घोटून घ्यायची. मिक्सरला वगैरे फिरवू नका, कारण शेंगदाणे असे थोडेसे ओबडधोबडच छान लागतात.
तर हे बघा, अगदी 2 मिनिटात गरम गरम असतानाच घोटलं, भाजी मस्त घोटून झालेली आहे. आता आपण काय करू, यामध्ये घालायचं आहे हे पाणी. हे पाणी घालवायचं नाही कारण याच्यातच सगळं सार उतरलेलं आहे. आणि अशा भाज्या करताना ना मला आईची खूप आठवण येते, कारण आई म्हणजे पूर्वी आपल्या काळी खूप असं पनीर वगैरे कुठं काय बनवायचे, सगळं हेच तर बनवायचे. आणि मग या भाज्यांचा रंग बघितल्यावर असं आवडायचं नाही, मग आई रागवायची, पण खायला लागायचं. त्यामुळं या भाज्या करायला घेतलं ना की आईची आठवण येते, असं वाटतं की आईच त्या भाजीला फोडणी देते. पण जसं जसं आपण मोठे होत जातो, गृहिणी होत जातो, तसं तसं या भाज्या आपल्याला आपसुकच आवडायला लागतात, कारण त्याचं महत्त्व समजतं. तर हे पाणी घालून आपण याला चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे परत या भांड्यामध्ये काढू आणि या मोठ्या पातेल्यात आपण याला फोडणी करून घेऊ. फार भांडी वाया घालवायची नाही, याच्यातच फोडणी करायची. ही तर आपल्या पारंपरिक रेसिपीची खासियत आहे की खूप काही फापट पसारा होत नाही, पण पौष्टिक आणि चविष्ट पदार्थ मिळतो. आता भाजी आपली ही बरीच घट्ट आहे, अजून पाणी घालूयात आणि याची फोडणी करून घेऊ. हेच भांडं मी गॅसवर चढवते. तर इथं मी साधारण 2 टेबलस्पून तेल घेते. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं आणि सगळे प्रॉडक्ट संपूर्णपणे शुद्ध आणि पारंपरिक आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. यामध्ये घालायचं आहे हिंग, अर्धा ते पाव चमचा. हिंग चांगला परतला. आता यामध्ये घालायचं आहे ठेचा, लसूण, मिरची आणि जिऱ्याचा ठेचा घालायचा आणि याला 2 मिनिटांसाठी परतून घ्यायचा. ठेचा परतला, आता यामध्ये घालायची हळद, मिक्स करायचे आणि यामध्ये घालायचे भाजी. याला मिक्स करूया. मला पाणी थोडं कमी वाटतंय, त्यामुळे यामध्ये मी अजून पाणी वाढवते. पाणी घातलं, तुम्हाला जशी भाजी घट्ट पातळ हवी त्याप्रमाणे पाणी घाला. हे बघा, इतपत पातळ ठेवलेलं आहे. याला मिक्स करून घेतलं. यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. लक्षात घ्या, आपण ठेचा करताना मीठ घातलं होतं, त्या अंदाजाने मीठ घाला. मीठ घातलं, याला मिक्स करूयात. आता गॅस एकदम कमी ठेवायचा आणि मंद आचेवर याला 5 ते 6 मिनिटं न झाकता उकळून घ्यायचं. तर एक 5 ते 7 मिनिट बघा भाजी मंद आचेवर शिजली आणि मस्त रटरट आवाज येतोय. याचा अर्थ भाजी तयार झालेली आहे. रंग बघा मस्त आलेला आहे, काळपट पडलेला नाहीये आणि एकसंधपणासुद्धा किती सुंदर आलाय बघा. अजिबात भाजी एकीकडे पाणी एकीकडे असं झालं नाही. गॅस करूयात बंद. मस्त गरमागरम शेपू चुक्याची गरगट्टी किंवा शेपू चुक्याचं फदफद किंवा पातळ भाजी तयार झालेली आहे. नेहमीपेक्षा काही वेगळं करायचं आहे तर ही रेसिपी अगदी उत्तम आहे.
फक्त काही गोष्टी लक्षात घ्या. भाजी शक्य असेल तर पातेल्यातच शिजवा, नाहीतर कुकरलाही चालेल. पाणी काढून मग बेसन, ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ जे घालायचं ते घाला आणि चांगलं घोटून घ्या. पाणी घालून किंवा पाणी तसंच ठेवून जर घोटलं तर भाजी नीट एकसंध होणार नाही, घोटली जाणार नाही. दुसरं म्हणजे मस्त चरचरीत फोडणी द्यायची. फोडणी नीट बसली नाही तर माझी आई रागवते, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, भाजी न झाकता शिजवायची, म्हणजे तिचा रंग काळवंडत नाही. तर मस्त गरमागरम अशी भाजी तयार झाली आहे. ही भाजी होत होती तोपर्यंत मस्त भाकरी थापून घेतलेली आहे, किंवा तुम्ही भात करू शकता, त्याच्यावर ही भाजी घ्यायची, ताव मारायचा आणि थाणून द्यायची. यापेक्षा अजून काय पाहिजे? तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी करून बघा, मला कमेंट्समध्ये सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.